अशी ना ते कोणते दगड आणले ते मासे ओढाले लोक आगे मासे मासे लई लोकांना चावलेले आतापर्यंत.
तुमच्या सहकार्याने चालू आहेत का?
हा, एक जण नेला आतमध्ये गाडी आता गाडी मध्ये एक जणाला वाचायला गेले त्यांना चावले.
वाचवायला गेले तर
त्यांना चावले.
त्यांना डसल्या त्या माशा कोणतरी त्या द- मोळाला दगड आणला होता, त्याच्यामुळे ते अटॅक झाला आणि
दगड आणला मोळाला.
किती लोक आहेत? किती लोकांना चालू मासे?
लय जणांना चावले.
लय जणांना चावल्या, भरपूर जण.
सांगता नाही
गुतले लोक वर अजून काही.
सांगता
तीस चाळीस जण आत वर उत- गुतले ते शेक केलाय वर डायरेक्ट.
हा, चेक केलेला आहे, मुलं आहे वरती अजून.
अ, माशा आहेत अजून का?
आहे, आहे, अजून आहे भरपूर.
आहे अजून थोड्या थोड्या आहे.
तुम्ही मागा तुमच्या मागा माशा लागल्या होत्या का?
हा, आम्ही आम्ही त्यात एका एका जणाला आम्ही आतमध्ये लपलो तिथं.
लागल्या होत्या ना.
ते पोरीच्या अंगावर टाकायला.
आता कमी झाल्यात का माशा?
हा, आहे, आहे, आहे. पण जे लाल जे लाल कपडे आहे ना त्यांच्या अंगावर जादा आहे
जादा बस हा, भगवा
लाल ड्रेस.
ब- लाल ड्रेस आहे ना त्यांच्या अंगावर जादा आहे
त्यांच्या याच्यावर जादा आहे.
मग ते पोराने दगड आणला ना त्यांच्या अंगावर, पण ते कपडे होते ना.
ते ड्रेस होता ना.
तुम्हाला चावले का बाई?
घाटकोपर जेवू नका.
ज्यांना चावले ते गेले का दवाखान्यात गेले?
हो, बाकीचे गेले.
चौघ पाच जण गेलेले दवाखान्यात.
कोण राहिले मागं अजून?
नाही, आता कोण नाही, सर्व आले.
आले. चल, शांत नाही झालं का वरती?
आता आम्ही त्यांना भेटायला जातो. आम्हाला जास्त इन्क्वायरी फोन आलेले आहेत आमच्या-
आम्हाला पण त्यांना त्यांची गाडी आम्हाला जावं लागलं.
पण व्यवस्थित आहेत का?
या मुलाला इथे चावले आहेत.
त्याला पण चावलं.
तुला कुठे चालू?
तिच्या पाठीवर इथे चालली आहे. आम्हाला उलट सहकार्य त्या मंदिरातल्या पुजारी बाबांनी केलं. आम्हाला सर्वांना चादरी वगैरे दिल्या आणि ते आम्हाला झोपून ठेवलं तर आणि त्या चांगल्या प्रकारे त्यांनी सहकार्य पंखा वगैरे लावला.
स्लोपला आलो खाली.
नंतर मध्ये दोर
कशामुळे ते मोळ उठलं असेल?
नाही नाही
आम्हाला असं वाटतं की आमच्या पुढची ज्योत गेली ना, ते बँजो वाजवत गेले, तर ते बँजो वाजवत नको जायला पाहिजे होते, तर त्याच्यामुळे ते उठले असं वाटतं.
नाही, बेंजोचा आवाज होता ना, त्याचा काय संबंध? कोणतरी काहीतरी
फेकले असणार आहे.
तर मला एवढं काय आयडिया नाही.
आवाज त्या म- म- मवाळाला आवाज येत नाही.
डोक्याला, कानाला दोन्ही साईडला. आता त्रास इथं ना, झिंझिण्या येतात हे दोन्ही साईडला.
इथे एकंदरीत जर आपण पाहिलं तर मधमाशांचा हल्ला खरं तर शिवनेरी किल्ल्यावरती झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतं. मोठ्या प्रमाणामध्ये तिथे जे दुर्गप्रेमी आहेत त्यांना दंश केल्याचं पाहायला मिळतं. तुम्ही ग्रामीण रुग्णालयाला भेट दिलेली आहे, काय एकंदरीत आताची परिस्थिती?
नाही, उद्या शिवजयंती असल्यामुळं असंख्य राज्यातील शिवभक्त छत्रपती शिवरायांना नतमस्तक होण्यासाठी येत असतात आणि त्यातली त्यामध्ये काही मुंबईचे शिवभक्त होते आणि मुंबईच्या काही शिवभक्तांना त्यातलं ज्ञान नसल्यामुळं काहींकडून त्या मोहाळाला एक दगड मारण्यात आला आणि त्यामुळे त्या मधमाशांनी हल्ला केला. त्यामध्ये एक चाळीस पंचेचाळीस लोकांना मधमाशांनी हल्ला केला. तर ते सगळेचे सगळे पेशंट अतिशय स्टेबल आहेत आणि मी खऱ्या अर्थाने मी या ठिकाणच्या प्रशासनाला धन्यवाद देतो. आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी इतकी तत्परता दाखवली आणि त्या प्रत्येक पेशंटला इंजेक्शन असो, गोळ्या असो, म्हणजे प्रत्येकाला स्टेबल व्यवस्थितरित्या केला आणि सर्वचे सर्व पेशंट अतिशय स्टेबल आहे. आमचा एक ठाण्याचे पेशंट आहेत, या आल्यानंतर यांचा थोड्या प्रमाणात बी पी शूट झाला होता, पण गोळ्या औषध दिल्या आणि त्यांना थोडा मानसिक आधार दिल्यानंतर ते सुद्धा व्यवस्थित झाले. आमच्या आरोग्य विभागाच्या आमच्या मॅडम या ठिकाणी साळवे ताई आहेत. सर्वच अतिशय म्हणजे प्रत्येक पेशंट आमचं माझ्या घरातले पेशंट असल्यासारखं त्यांनी सेवा दिली. आमचे जुन्नरचे रेस्क्यू टीमचे सर्व सहकार्य आमचे म्हणजे घटना घडल्यानंतर पाचव्या मिनिटात आमचे सर्व रेस्क्यू टीमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे प्रत्येकाने तत्परता दाखवल्यामुळे ते सर्वचे सर्व पेशंट स्टेबल आहे. थोडं आम्हाला सुद्धा चिंता वाटली होती की लहान लहान मुलांचा तो हल्ला पाहिल्यानंतर, पण अतिशय चांगल्या पद्धतीने पेशंट आहेत सगळे.
उष्णतेचं प्रमाण वाढते आणि उष्णतेच्या प्रमाणामध्ये जर आपण पाहिलं तर किल्ल्यावरती येणारी नागरिकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. मात्र मधमाशांचे जे हल्ले आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये होतात. ते वनरक्षक किंवा वन विभागाकडनं ते ज्या ठिकाणी पब्लिक येतं किंवा ज्या ठिकाणी दुर्गप्रेमी येतात तिथले मधमाशे हल्ले म्हणजे मधमाशांचे जे पोळ आहेत ते काढण्याची मागणी नेहमी होती, मात्र त्यांच्याकडनं काढले गेले जात नाही.
ना फॉरेस्ट विभागातील लोकांना अधिकाऱ्यांचे काही हात बांधले गेलेले आहेत. ज्या ठिकाणी वास्तविक पाहता ज्या ठिकाणी नेहमी लोक येत असतात त्या ठिकाणी मधमाशांचे पोळ काढले गेले पाहिजेत, पण त्या काही चौकटी नियमात बसल्यामुळं त्या अधिकाऱ्यांवर कुठला दोष देणं योग्य नाही. पण आम्ही त्या संबंधित विभागाशी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा मी त्या ठिकाणी आता उद्या दिल्लीला अधिवेशन चालू आहे, अ, काही अधिकाऱ्यांना भेटून अ, त्या बाबतीत काही सुधारणा करता येतील का नाही त्यातसुद्धा निश्चित आपण प्रयत्न करू.
आता इथे दवाखान्यामध्ये तुम्ही भेट दिली आहे, काय एकंदरीत रुग्णांची परिस्थिती आहे?
रुग्ण अ, सगळे स्टेबल आहेत, अ, व्यवस्थितरित्या आहे. अ, बरेच रुग्णांना इंजेक्शन गोळ्या दिल्या दिल्यानंतर त्यांना डिस्चार्जसुद्धा केलेला आहे. काही अ, थोड्या प्र- प्रमाणात अ, त्यांना झोपून ठेवलेलं आहे, म्हणजे ॲडमिट करण्याची वेळ आलेली नाही, कोणाला सलाईन देण्याची वेळ आलेली नाही, कोणाला काही अ, म्हणजे फक्त एक मानसिक आधाराने व्यवस्थित सगळे झालेले आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.